हाय गाईज, आता आज आपण तंदुरी बनवणार, तर कॉन्ट्रो आपण थोड्या वेळातच जमा करणार आहोत.
तंदुरी आणणे चालू आणि ही आमची कॉन्ट्री जमली आहे 9 जणांची. ह्या पांड्या, सुजल.
तिथे लावायला मसाला आहे का तिथं?
आता मी निघतो आहोत तंदुरी चिकन आणायला. आपल्या शाळेची गाडी माझ्याकडे असू दे, शाळेकडे सुपूर्त करतो. आता गाडी घेऊन आम्ही निघालोय चिकन आण. गाडी काढला नाही तर आता आपण गाडी घेऊन निघालोय तंदुरी आणायसाठी. पाहू शकता. तर जाणार आम्ही लाटून फाटून चिकन घेऊन येणार आणि पोरं इकडं तोपर्यंत तयार केली तोपर्यंत आपण तंदुरी बनवणार. चिकनवाले. मसाले वगैरे आणलेले आहेत. आपल्याला आज खायचं आहे. काय खाणार?
तंदूर लेग पीस.
थोडं मॅरिनेट करण्यासाठी मसाला बनवतोय.
जसा झाला मसाला.
गुड्डू, काय खाणार आज?
तिकडे पाहिजे का?
तंदुरी लेग पीस.
हे सगळं टाकायचं.
अरे.
मीठ येऊ दे, मीठ येऊ दे.
मीठ, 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 पिंट्या दादू.
पिंट्या, मीठ आण ना बाबा, काय करणार नुसतं फक्त हे.
अरे येडा आहे.
धुतलेलं आहे ते.
अरे काय?
तेल लावायला आहे ते मसाला.
टाक टाक.
मला लिंबू नाही.
मला.
म्हणजे तुला फोन करते ती.
हा, ते मला करते 2 दिवस लावून झालाय. ह्यांचा गोंधळ बघा काय किचा.
तंदुरी, तंदुरी.
आता मॅरिनेट करायला ठेव थोडा वेळ.
हे बोल, ह्याच्यामध्ये होतात ते बघ.
सार्थक, तेव्हा पाती त्यांचं काय झालं? तर आपले सार्थक मोरे. ए ए ए, चला. तंदुरीची आपली तयारी झालेली आहे. तंदुरी मास्टर श्रेयस मोरे. सावकाश सावकाश करा.
त्याला बोललो ते फोन केला.
Hi guys.
Hi guys, हा खूप आमचा हे.
तू काय चाललंय दा सांग.
आज आपण तंदुरी बनवत आहोत, चिकन तंदुरी आणि
थोडीशी खाऊन बघ ना.
तंदुरी होतच आहे, बघताय तुम्ही.
अरे गुड्डू, चल ये. काय झालं, काय झालं आता? तंदुरी आपली झालेली आहे आता. करपवली मला वाटतंय.
नाही नाही.
अरे नाही, बरोबर आहे.
असते बाबा.
असं नको, इथलंच नको ना. अरे मी पण यायला पाहिजे. ते असं बोलली मग काय फायदा? काय तर असं असं कर.
थांब थांब, आता काय करू नको, थांब आता. तू इस्तू करू नको.
अरे हा बा, हा थोडा इकडेच घे ना. आपा पुढे घे थोडा, मग तो थोडा अजून घे पुढे.
ते शिजतंय रे.
घी घी टाक, घी टाक थोडं.
हा.
घी टाक.
<laughs>
मातीचा आणा पाहिजे होता तवा रे.
ए ए ए.
ए,
अरे हो, मातीचा तवा होता आपल्याकडे.
मी काय पण बोलला नाही.
अरे ते ते आहेत ना गॅस.
तो काय आमच्या कुठं फिरत असतो ना.
जाऊ दे चल. होते ह्याच्यावर पण मातीचा पण आहात आपला असता जरा.
चला आता ना हे झालं ना.
चालो.
सुशील, सुशील.
इकडे 2 मिनिटं बंद कर, बंद कर, बंद कर.
खायला घेऊया.
या ना.
नाही ना, ठीक आहे ना, मी येईन चालेल. ठीक आहे, ठीक आहे.
नाही.
कुठे शिकले? सुंदर रे.
चला चला, झालं.
बस बस. ये.
हे बघ वाफ बघ, हे तुम्ही तर आता वाफ जाते त्याच्यातून.
चल ये.
तीन कोलिम या ये देखो आप खा सकते हो.
काय? हा, जरासा ह्याच्यात टाक तव्यात, जरासा टाक तव्यात.
चटणी बनवा पाहिजे.
खुर्ची आहे काय?
आपण काय खाणार आहोत गुड्डू आज?
नको नको, ते ही अगोदर हेच का.
कुकंबर चटणी.
हा गुड्डूचा घरी जा आतमध्ये. हे घे तुला.
चला.
आपल्याकडे सध्या लाईट गेली.
आणि आतमध्ये जा.
जायचं आपल्याला मुंबईला.
हा, जा बस.
आपल्याकडे लाईट गेली आता म्हणून.
खा खा, चला चालू करा.
इथे एक साईडला आपलं चिकन टाकलं जातं, तसं पाहू शकते बघा. मस्त झालं चिकन.
कुठलं आहे?
इथं काय कोण बोललं ना तिथे?
हे आपलं चिकन फ्राय, कवल चिकन फ्राय.
तुझं हे शाळा शाळा दाखव बेटा. अजून काय तर असं तू ये ना, खा ना आता.
आपल्याकडे लाईट गेले जरा आपण बघू शकतो. आपलं कौल फ्राय झाले काय?
बघ बघ तिकडे बघ, उलट पलट मार, पलटी मार.
पलटी मारू कशा? हा,
मजा आली. अगला सगळं कायचा मजा नाही.
हे बघ, पलटी करू का एकदा?
कडकडी भाजी.
मग चल.
पन्नू ये.
टेस्टी.